बातमी याच अनुषंगानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis होणार या संदर्भात आता शिक्कामोर्तब झालेला आहे. सूत्रांकडून ही माहिती कळतीये. Devendra Fadnavis मुख्यमंत्री होणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री कोण अशी चर्चा राज्यामध्ये सुरू होती आणि अखेर आता Devendra Fadnavis मुख्यमंत्री होणार या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ Devendra Fadnavis हे घेणार आहेत. सर्वात तरुण महापौर ते तरुण मुख्यमंत्री असा Devendra Fadnavis यांचा आजपर्यंतचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री होणार आहेत. कालच्या झालेल्या बैठकीमध्ये Devendra Fadnavis यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. सूत्रांकडून माहिती कळतीये. आणि Devendra Fadnavis यांचा राजकीय प्रवास कसा राहिलेला आहे ते आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विश्वासू स्वयंसेवक अशी ओळख आहे Devendra Fadnavis यांची. नागपूर महापालिकेतून राजकीय प्रवासाला Devendra Fadnavis यांची सुरुवात झाली. अवघ्या 22व्या वर्षी नगरसेवक म्हणून ते विजयी झाले. सर्वात तरुण महापौर असल्याची फडणवीस यांच्या नावावरती नोंद आहे. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. महाराष्ट्रामध्ये भाजपचे प्रदेश अध्यक्षपद देखील त्यांच्याकडे होतं. 2014ला अवघ्या 44व्या वर्षी ते पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. कमी वयात मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणारे sharad pawar यांच्यानंतर फडणवीस हे दुसरे नेते आहेत. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये 2019ला विरोधी पक्षनेतेपदी त्यांनी जबाबदारी त्यांच्यावरती सोपवण्यात आलेली होती.